महामानवाला अभिवादन करतो. आज या प्रसंगी उपस्थित असलेल्या असंख्य भीमसैनिकाचं मी सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या कार्यक्रमाला आमचे ज्येष्ठ नेते माजी आमदार LT Sawant साहेब, वसंतजी साळवे साहेब, माजी आमदार जयदेवजी गायकवाड, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अरविंदजी शिंदे, सर्व पक्षाचे नेते, सर्व कार्यकर्ते, या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मित्रांनो, Pune महानगरपालिकेमध्ये 2009ला Pune महानगरपालिकेच्या वतीने आणि त्या काळी माननीय सुरेश कलमाडी व आमचे सभागृहातील सहकारी सदानंदजी शेट्टी व आम्ही सगळ्यांनी मिळून परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाची निर्मिती केली आणि त्याच्या वेळेस ठरलं की शेजारच्या असलेल्या जागेमध्ये विस्तारीकरण करण्याचं ठरलं होतं. आणि ते ठरल्यानंतर त्याच्यानंतर 2016ला माननीय विलासराव देशमुख साहेबांनी देखील ती मान्यता दिली आणि त्याच्यानंतर मागे 2006ला आणि 2016ला माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी देखील तसेच त्याच्या पुष्टी दिली. परंतु मधल्या काय चक्र फिरली काय आणि आमच्या ताब्यातून जागा गेली काय. परंतु मित्रांनो, आजचा जो मोर्चा धरणं आंदोलन आहे ते धरणं आंदोलन हे प्रतिकात्मक आहे. हे प्रतिकात्मक आंदोलन हे ठिणगी म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो आणि या आंदोलनाचा वनवा वेटल्याशिवाय राहणार नाही ही खात्री या प्रसंगी तुम्हाला देतो. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अशाच पद्धतीने पुढील आंदोलनामध्ये आपण सक्रिय सहभागी घ्यावे अशी आपल्याला नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद. सर्व लोकांना विनंती.